उजवीला धावणारा विश्वा, डावीला धावणारा हरण्या, बोलकेंचा हरण्या, आजऱ्याचा बोलकेवाडीचा हरण्या आणि बुधगडचा विश्वा. नंबर एक चा प्रमुख दावेदार हरण्या आणि विश्वा. चला सुट्टी मेकर संभाजी आणि सुनील, चला बैलाला दाबून धरा आणि सोडा, वेळ घ्यायचा नाही.
विश्वाने हरण्याचा असा सुटण्यासाठी सज्ज होतो पा. सुंदर असा साजा लागला सुत्तर गुलाचा मानकरी ठरणार असा साजा. उजव्या हाताचा विश्वा, डाव्या हाताचा हरण्या बोलकेवाडकरांचा. शेवशेचे पाटील छकडी जरा साईडला लावा, छकडी साईडला लावा. कोणती वेळ कधी सांगून येत नाहीये.
नाचा अजून पळायचा आहे.
सुंदर अशा मैदानात सुंदर असा सहा सुट्ट्यासाठी सज्ज होत विश्वाने हरण्याचा साजा.
विश्वाने हरण्या.
माझे गुरुवर या ठिकाणी संभाजी महाराज माझ्यासोबत समालोचन करत आहेत. महाराज, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान घेतलं जाते बीडी पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून. काय वाटतंय, कुठल्या तालुक्याचं वर्चस्व राहील या मैदानावरती?
हे मैदान क्षेत्र कोणी कुणाचा अंदाज लावू शकत नाही. कारण कसं झालं, परवा कडगावला मैदान चांगलं झालं, रामागुरुवांच्या नशिबी मानात सुटला. सुंदर असा असा सुटला. उजवीला पळतो विश्वा, डावीला पळतो हरण्या. सुंदर अशी गाडी पळते विश्वा आणि हरण्याची.
गोळी गेट सुटले बघा महाराज. विश्वा अतिशय सुंदर, काटा अतिशय सुंदर
ए अरे
फॉल,
छकडा काढा,
गाडी फॉल गो.
गाडी काढा तिथली. आता बैल गेला असता त्याच्यावर. हा नाही, जरा बाहेर लावा ना. काय आता गेला असता की बैल गेला असता त्याच्यावर, उडी मारली ना त्याने. लागतंय बैलाला कसं तुम्ही. नाही नाही, हे पट्टा असा झालाय तिरका असल्यामुळे.
माझी फॉल केली म्हणून नव्हे,
आणि आमच्या बैलाने काय टायमिंग पण क्लिअर केली.
नाही ना, टायमिंगचं काय नाही. तास असतं तर आम्हाला फॉल द्या तुम्ही, आम्ही नाही म्हणत नाही, नियमच आहे फॉलचा. फक्त तुमच्या अड्ड्याला तास नाही, गाडी काय तुम्ही कोणाची फॉल देऊ नका, कारण गाड्या सगळ्या तशाच पळतात.
अहो तसं कसं, असं कसं होणार ते?
नाही,
तास पाहिजे तुमच्या
अरे हे हेच तुम्ही आधी चालू आहे आधी तुम्ही काय पाहिजे हे बोलाय नाही बरं, बाकीच्या जोड्या पळाल्यात का नाही? बरं, तास हे- बरं तुम्ही नियम करायला, तुम्ही आता नियम करायला पहिल्यांदा आधी
विषय इथं एक मोठा बांध असल्यामुळे इथं तो विषय म्हणजे इथं एक बांध असल्यामुळं बैलांना कळते की वाटतं एंडिंग इथेच आहे, पण इथून भा पट्टा हा तिरका असल्यामुळं बैल बाहेर जायला लागले, पण टायमिंग क्लिअर करायला लागले. त्यांचं म्हणणं आहे की फॉ गाडी कोणतीही फॉल देऊ नका, टायमिंग टायमिंग त्यांचं कन्सिडर करा म्हणून अपील चालू आहे. कारण इथून पट्टा हा क्रॉस आहे,
क्रॉस आहे हो,
टोटल क्रॉस असल्यामुळं बैल बाहेर जायला लागलेत.
ए बायपा कुणाच्या नावाने जोडी केली? अक्षय, अक्षय तो गाडा काढा लाव,
गाड काढा काढा, नाही तर बैल आता गेला असता त्याच्यावर, आता बैल गेला असता.
माणूसाला जाय बंधू काय तरी होईल, मोडन काय चक्र मोडन.
आणि बैल आदाळ्यावर काय
सगळं अवघडच आहे.
बाद होऊन जायचं.
सवय नाही हो बांधाची, बांधानच जाणार. हे केलंय हो, टायमिंग झालंय सगळं, दोरा बिरा तोडलाय, सगळा व्यवस्थित झालंय तर ते बाहेर तास नसल्यामुळे इथं बांध आहे, आमच्या बैलाला सवय जावं बांध धरून जायची, चिखलाला पण तसं पण इकडं पण.
हा बाहेर तासात बाहेर जाऊन टायमिंग करायला.
आता ही रेस दिसतोय बैलाला. अरे सुनील त्याच्या बाहेर न गेला मर्दाव कसं
इकडं झाला बैल.
चाक कुठं आहे दाखल तुला हे बघ, हे बघ, इथनं गेलाय.
मामा, एक बैल आत गेला, एक बैल आत नाही, एक बैल बाहेर गेलाय, बरोबर.
की मग, हे- हे
एक बैल मामा असला तर चालतंय, एक बैल असला तर चालतंय. संभाजी संभाजी
वेगळा आहे तो.
तुझा तेवढाच करणार, आमच्या सुद्धा फॉल दिलाय, आमच्या सुद्धा फॉल दिल्यात.
मामा जोरात तोडताना बैलानं वरनं तोडाय नाही.
ऐक की बारा मग तशीच गेली तर बैल आमचा तिथं बाहेर गेलाय, फॉल दिली. पूर्ण बाहेर जाऊन आत आलाय बैल आणि जोरात ओढलाय.
हो सुनीलदा, सुनीलदा विषय सोडा, त्यांचा नियम आहे पक्कीच्या बैल बाहेर गेला की गाडी फॉल आहे. विषय सोडा, या चर्चा करू नका. ज्याच्या नशिबात येणार ते होणार. आणि ज्याला बाबा खरंच आपल्याला बैल स्टेजला दबावतोय, माईकला दबावतोय, त्यांनी सांगा आवर्जून तुमची जोडी पळताना आम्ही माईक बंद ठेवतो. कुणाचा बैल माईकला दबकत असेल तर आधी सूचना पूर्णपणे द्या. आणि हा नियम आहे हा शेवटपर्यंत राहील. चला कुठलं कुठलं गर्दी कमी करा.
अक्षय छकडीचा विचार पुढे बाजूला घ्या.
वेदगंगा पतसंस्थेचे सेक्रेटरी बळवंत पाटील यांचं आगमन झालं. आपलं सर सर स्वागत आहे. अरे सुनीलदा, सुनीलदा ऐकायचं का? सुनीलदा विषय बंद करा की सांगितलेलं ऐकत आहोत जरा. आलं तुमच्या नशिबाला आता त्याला काय हे आहे का? उगाच चर्चा करू नका त्या गोष्टीवरती. कमिटीचा निर्णय आहे की बाबा एक बैल पूर्ण बाहेर गेलेला आहे, चाक पण बाहेर गेले. तुम्ही वैयक्तिक कमिटीशी चर्चा जास्त करू. पक्ष शंकर प्रेमी शिशेवाडे दुसऱ्या गटातील आठ नंबरचा स्पर्धक शिशेवाडकरांचा घरचा सहा सुटण्यासाठी सज्ज होतो. या अनेक मैदानाचा
मेंबर नाही तुझं.
पिंटूदा बैल आत कुणीही सोडू नका.
हा
पाटील देवकरे कुठे असेल तरी स्टेजशी संपर्क साधा. नाना पाटील देवकरे.
आणि आजरा तालुक्यातील ज्येष्ठ पंच,
चला ट्रॅक मोकळा करा, ट्रॅक मोकळा करा, चला ट्रॅक मोकळा करा.
चला मैदान मोकळं करून द्या, मैदान मोकळं करून द्या प्रेक्षक, कुणी थांबू नका मैदानामध्ये.
युट्यूब चॅनल
सुंदर असा सहा सुटण्यासाठी सजवतो पक्ष शंकर प्रेमी शिशेवाडकरांचा साजा. अनेक मैदानाचा मानकरी आहे. सुंदर अशी गाडी गोल्यांची गाडी
चला
त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला डाचा गोल्डन आहे. सुंदर असा स्थान पडतोय संकेत पोळगाव आजरकरांचा साजा. हे जरा ए बाबा
खामकर,
संकेत ज्योतिबा खामकर पोळगाव यांचा साथ सुटत आहे. पहिल्या दहा नंबरची गाड्या
लक्ष असणार आहे खामकरांचा. गोल्ड अविनाश मोलंग पोळगावकरांचा गोल्डन सुटला.
सुंदर असा असा सुटला. सुंदर अशी गाडी पडते गोल्डनची गाडी आणि सुंदर असा ड्रायव्हरचा कौशल्य प्रशांत ड्रायव्हर हरकूरचा. सुंदर अशी गाडी पडते आणि त्यावरती विराजमान झालेला प्रशांत ड्रायव्हर हरकूरचा. सुंदर अशी गाडी गोल्डनची गाडी. अठरा सेकंद पंच्याण्णव पॉईंट वेळेची नोंद झालेल्या. अठरा सेकंद पंच्याण्णव पॉईंट.
आजराकरांची गाडी होती. अठरा पंच्याण्णव ची नोंद झाली.
ए वासरा कुणाची आहे ती वासरा?
चला भुतल मामा घ्या बाहेर त्याला.
अरे ती पळायची तर खाली खाली वर यायला लागली. वरनं येणारी पळायसाठी खाली येते. तिथं काय करायचं?
दादा हो, जर तुम्हाला फाटी दाखवायची बाहेर घ्या, बाहेर घ्या. दोरा तोडू नका, दोरा तोडू नका, बाहेर घ्या. ए वैभव पवार, खाल्लं फाटी दाखवायला कोणा सोडू नकोस.
आवरले की तुझं आवरले की टेबल एकच आहे, टेबल अजून आहे.
ट्रॅकवर जोडी सोडायची.
इथं लावा असं उभारलं लावून ची.
नाची आणि रबर.
बीडी पाटील साहेबांच्या नावावरती धावणारी जोडी नाची आणि रबरची जोडी. नाच्यावर बाल्या आहे आणि रबरची जोडी मैदानामध्ये आलेल्या.
एक दोन फुटाने
टोक्या षटकार.
टोक्या प्रेमी आजरेकर राव भागाजवळ मैदान आहे, तुम्ही आलाय किती वाजता बघा आणि मैदानच्या मैदान आमचं थांबवण्याचा बघा कसं राव, तुम्हाला पटत असं तुम्हीच असा.
इकडे इकडे.
चला बाहेर घ्या, दोरा सुट तोडू नका. चला टेम्पो, अंबाबाई प्रसन्न टेम्पो साईडला घ्या, टेम्पो साईडला घ्या.
सुंदर असा असा सुटतो ज्योतिबा प्रसन्न करंजफेण सावर्डेकरांचा सावा, ज्योतिराम पाटील करंजफेणकरांचा उजव्या हाताचा सुंदर आणि सरदार कांबळे संभाजी पिसे सावर्डेकरांचा हाताचा सोन्या आणि सुंदरचा साजा, बैलाचा गुलाचा मानकरी ठरणारा साजा. सुंदर आणि गाडी, सुंदर आणि सोन्याची गाड्या. ज्या ज्योतिराम पाटलांचं नाव अखंड जिल्ह्यामध्ये झालं, अनेक बैल घडवली, असे ज्योतिराम पाटील करंजफेण यांचा उजव्या हातात आणि सरदार कांबळे सावर्डे एक शहावाडी एक भागातला एक शहावाडीतला सुटला. सुंदर असा असा सुटला. सुंदर अशी गाडी, सोन्याची गाडी आणि त्यावरती विराजमान झालेला विष्णू पाटील कंदूरचा. सुंदर असा विष्णूचा कंच, उजवीचा सुंदर, डावीचा सोन्या, सोन्या आणि सुंदर आणि त्यावरती विष्णू पाटील. अठरा सेकंद पंचेचाळीस पॉईंट वेळेची नोंद झाली. अठरा सेकंद पंचेचाळीस पॉईंट. अरे मागणं पळणारे, मागणं पळणारे दादा
अहो जोड्या पुकार के अण्णा हे.
आजरा ह्या फक्त प्रशांत बाबा, प्रशांत ड्रायव्हर अरकुरकर, चला पाय उचला, लांब लचक शहाऐंशी झिरो बत्तीचं कांड आमच्या प्रमोदचं नाव ठेवलं त्याचं लांब लचक.
प्रशांत प्रशांत ड्रायव्हर, षटकार किंग युवराज सिंग. पर्सनॅलिटी बा. महाराजांनी आता सांगितलं शहाऐंशी झिरो बत्तीस, निरा शहाऐंशी झिरो बत्तीस कांड आहे. युवराज सिंग भारतीय क्रिकेट स्टार, षटकार किंग युवराज सिंग सारखी बॉडी लँग्वेज आहे. टेम्पो अंबाबाई प्रसन्न टेम्पो करा की का थांबलाय? चला ड्रायव्हर.
अहो गाडी लावाय न्यायचे पण गाड्या खाल्लं सुटते, काय करणार, जरा मागे तरी सांगा.
तर फोर जी पण रेंज अवेलेबल नाही आहे बाबा.
गाड्या सेन्सर तोडलेला आहे.
त्याला सोडा सुटला आणि सुंदर ड्रायव्हरचं कौशल्य, सुंदर अशी गाडी आजरेकरांच्या नावावरती धावते गाड्या. सुनील लेवगरे यांचा साथ बोलतो ड्रायव्हर सुनील लेवगरे. सुंदर असा प्रयत्न. एकोणीस नव्वद, एकोणीस सेकंद नव्वद आणि
आणि कडगावकरांची आन मान शान भुदरगड
दादू
या वर्षी निर्विवाद वर्चस्व ज्याने गाजवलं. चिखली गुट्ट्यामध्ये सरळ पंधरा सोळा प्रथम क्रमांक घेतले. तोच अठ्याहत्तर अठ्याहत्तर सोन्या मैदानामध्ये येतोय. कडगावकरांचा सोन्या ज्याने पंधरा सोळा प्रथम क्रमांक चिखली गुट्ट्यामध्ये या वर्षी चिखली गुट्ट्यामध्ये निर्विवाद वर्चस्व गाजवलं तो सोन्या ट्रॅकची पाणी करतोय.
दादूदा दादूदा हे बाजू सांगू नका. मी काय सांगतोय, हा जर असेल तास जरी असेल तासाचा बैल पळायला चालतो, कारण तास सोडला की बैल बाद आहे.
चला सुनील दादू देसाई आणि मामा गुतल मामा, तुम्ही सुनील आणि दादू तिकडे एका साईडला येऊन बोला.
दादूदा नियम जो ठरलेला आहे तसा. हा बाजाच्या चर्चा करू नका गप्पा. होय किती आहे? कशाला उजड घालायला लागलाय राव?
चर्चा करू नका हो. चला समोर प्रेक्षक खाली उतरा. अरे बारगाव खाली उतरा तिथनं. चला
दादूदा, ए दादूदा, अरे तुमची सतरा पंधरा तुमची जोडी येऊ दे. सुनील ना तुम्ही एक आडवा तंडू नका, तुम्ही आडवा तुम्ही तंडू नका, आडवा तंडू नका.
हॅलो.
कुणाची तुमचे सुनील जोडी कटड्याच्या पड्याला गेला. चर्चा करू नका, चर्चा करू नका, चर्चा तुम्ही करू नका,
पूर्ण कटड्याच्या बाहेर जोडी गेले.
चर्चा अजिबात करू नका.
कशाला कसं करताय? अरे बैलच गेलाय तो, कटड्याच्या बाहेर गेलाय.
विषय.
कशाला सुनीलला वाद करायला आहे?
तुम्हाला मैदान पार पाडू द्या.
बैलाला गालबोट लावायचं काम करताय तुम्ही.
सुनीलला तुम्हाला मैदान पार पार पडू द्यायचं नाही का? या हे असलं तुम्ही बोलू नका बघा. ओ ओ तुम्ही हुजत घालू नका हो. तुम्ही अजिबात चर्चा करू नका. जे डिसिजन दिलेलं आहे ते क्लिअर राहणार. तास मारणार नाही, काय नाही, हाई अशी फक्की राहणार. जो फक्कीच्या पड्याला बैल जाणार तो बाद होणार, फक्कीवर पळालेला बैल चालणार. तुम्हाला कुणी कुणाला वाद घालायचा नाही, चर्चा करायची नाही कुणी सुद्धा. कुणाची जोड गेली का नाही?
हे बघा, पंचांचा निर्णय हा फायनल राहील. कुणीही इथं वादावाद करायची नाही. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पुरा मैदानाच्या बाहेर गेला बैल तो, फाटीच्या बाहेर. कशाला उगाच वादावाद करताय सुनीलदा?
सुनीलला सुनील केसरकर, सुनील केसरकर आपण नामांकित व्यक्ती असलं कारण आपल्याला सोबत नाही आहे, कारण तुमचा हात आला म्हणून तुम्हाला कोणी कॅन्सल केलेला नाही.
सुनील मैदान असलं धंदा करू नका तुम्ही.